स्पर्धेचा आज
Along with T J Sports, the apparel partner. I'm your host for today, Chaitan Rathi, signing off.
चौथा दिवस होता, उद्या शेवट होणार आहे.
Thank you.
उद्या बालगंधर्वला आपण प्राईज डिस्ट्रीब्युशन करणार आहे.
Please हा रस्ता क्लिअर करा. अजूनही काही सायकलिस्ट येत आहेत. प्लीज हा रस्ता थोडा क्लिअर करा.
ज्यावेळेस आम्ही सगळ्यांनी ठरवलं, राज्य सरकारने, केंद्राच्या sports department, आमचं sports Department, मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री, सध्या तर स्पोर्ट्स खातं माझ्याकडे आहे, असं सगळ्यांनी ठरवल्यानंतर आमच्या अधिकाऱ्यांनी, टीमनी पण चांगलं ह्याच्यामध्ये काम आत्तापर्यंत केलेलं आहे.
We still have a cyclist coming back. They will request them to please keep the track clear.
त्याच्यामध्ये विशेषतः जिल्हाधिकारी असतील, बाकीचं पोलीस डिपार्टमेंट असेल, सगळेच डिपार्टमेंट असतील. आणि विशेष म्हणजे प्रचंड मोठा प्रतिसाद हा पुणे जिल्ह्यातल्या तमाम नागरिकांनी दिला, दोन्ही शहरातल्या नागरिकांनी दिला, पुणे आणि पिंपरी चिंचवड.
Please इथून गाड्या निघायला जागा द्या.
आणि त्याच्यामुळं आम्ही ज्यावेळेस अशा मोठ्या प्रमा मोठे इव्हेंट करण्याचा प्रयत्न करत असतो त्यावेळेस त्याच्यातून एक तर नवीन मुलांच्यात आता आज मला पाच सहा मुलं भेटली, त्याच्यातली काही इथं अजून पण आहेत, आणि ते म्हणले की बाबा दरवर्षी अशा प्रकारच्या स्पर्धा करा, आम्हाला पण वाटतं की आम्ही पण त्या स्पर्धेमध्ये उतरावं. आणि स्पोर्ट्समन स्पिरिट वाढतं. आज चाळीस देशातले खेळाडू येतात, ते सहभागी होतात, त्याच्यातनं संपूर्ण जगाला साधारण आपण स्पर्धा भरवतो ते सगळे माहिती कळते, रोड्स कळतात, आपलं इथलं इन्फ्रास्ट्रक्चर कळतं, आपल्या इथं टुरिस्ट लोकं ह्या निमित्तानं वाढवू शकतात, कारण ते बघतायत की बाबा इथं इतकं चांगल्या पद्धतीनं सगळ्या गोष्टी आहेत, तर चला आपण तिथं पाहायला जावं. अशा अनेक उद्देशांनी आम्ही हे सगळं करायचं ठरवलेलं होतं आणि उद्या आता त्याचा शेवट होतो. थोडीशी एक गडबड झाली की नेमकं हे सगळं चालू असताना लोकल बॉडीच्या इलेक्शन्स ह्या होत्या आणि त्याच्यातनं बरेच जण तिकडेही अडकून पडले आणि राज्याच्या मुख्यमंत्र्यांना डावोसला जावं लागलं, तरी त्यांनी एक दिवस सुरुवातीला दिला आणि उद्घाटन ह्याचं ह्याचं पुण्यामध्ये येऊन त्यांनी केलं. आता उद्या सगळे मिळून त्याचा समारोप करू. पण जिथं जिथं आज सासवडला सुरुवात झाली तिथं प्रचंड नागरिकांनी प्रतिसाद दिला. आजचा शेवट बारामतीमध्ये झाला, तिथंही अतिशय चांगल्या प्रकारे नागरिकांनी प्रतिसाद दिला, व्यवस्था उत्तम झाली. मी काही खेळाडूंशी बोललो, खेळाडू देखील म्हणाले की अशा पद्धतीनं रोड्स आणि इन्फ्रास्ट्रक्चर हे आम्हाला फार क्वचितच बघायला मिळालं आणि विशेषतः लोकांचा प्रतिसाद. मी येताना आपल्या सासवडवरून निघालो त्यावेळेस मी बाय रोड येत होतो कारनी, त्यावेळेस मला गावोगावी लोक सगळे त्यांची वाट बघत थांबलेले होते. आणि तुम्ही तुम्हाला एक मला सगळ्यांना सांगायचं आहे की ज्यांची आर्थिक परिस्थिती असते ते जाऊन अशा प्रकारच्या स्पर्धा कुठं ना कुठं जाऊन बघू शकतात. आज आमच्या ग्रामीण भागातल्या महिला, आज आमच्या ग्रामीण भागातली मुलं मुली किंवा आमचा शेतकरी किंवा आमचा सर्वसामान्य नागरिक ज्याची ऐपत नाही अशा ठिकाणी जाऊन तिकीट काढून बघायची, त्यांनाही कळालं किंवा कशी स्पर्धा असते, कशा सायकली चालवतात, काय त्याच्यामध्ये असतं, त्यांनाही ह्याच्याबद्दलचं कुतूहल असतं. इतके दिवस त्यांनी कुठेतरी टी व्हीला बघितलेलं असतं किंवा आणखीन कुठं बघण्याचा प्रयत्न ते करतात, पण ह्याच्यातून एक क्रीडामय वातावरण सगळ्या परिसरामध्ये होऊन जातं आणि त्याच उद्देशाने सर्वांनी त्याच्यात सहभाग घेतला. स्पॉन्सरशिप चांगल्या मिळाल्या, बजाज असेल किंवा सिरम असेल किंवा पंचशील असेल, अशा बऱ्याच मला म्हणजे आपल्या रुबी हॉस्पिटलनी पण सगळी हे जी प्राथमिक उपचाराची व्यवस्था त्यांनी केलेली होती. पोलीस बंदोबस्त खूप चांगला होता, होमगार्ड्सनी मदत मोठ्या प्रमाणावर पोलीस खात्याने घेतलेली होती आणि विशेषतः नागरिकांनी ग्राम लोकांनी शिस्त पाळली. लोकांना सांगितलं जात होतं आता हे जाणार आहेत, इथं कोणी आतमध्ये यायचं नाही, आणि लोकांनी फार चांगल्या प्रकारे शिस्त पाळली. म्हणजे आपला पण इथला नागरिक, त्याला जर आपण विश्वासात घेतलं तर तो प्रतिसाद पण देतो आणि शिस्त पण पाळतो. आणि जे काही आपण ही स्पर्धा भरवलेली होती त्या स्पर्धेमध्ये सगळ्यांनी ती आपली स्पर्धा मानून सहभाग दाखवला. त्याच्यातून रोड्स पण अनेक चांगले झाले, सगळ्याच गोष्टी झाल्या. ठीक आहे,
दादा, मागणी केली जाते आज ज्या स्पर- स्पर्धेला ज्या पद्धतीने जे रोड होते तेच रोड जे आहेत ते लस- नागरिकांना मिळत असं पुणेकरांनी आवाहन केलंय.
सॉरी सॉरी बरोबर आहे. ते पुणेकरांच्या आव्हानाला आम्ही जरूर प्रतिसाद देऊ. थोडा पुणेकरांनी परवा मला कमी प्रतिसाद दिला, परंतु त्याचा गमतीचा भाग जाऊ द्या. शेवटी लोक म्हणजे मतदार राजा जे काही ठरवतो ते आपण मानायचं असतं. पण मी जिल्हाधिकाऱ्यांशी पण बोललो. मी आता मुख्य कार्यकारी अधिकारी, आमचे chief engineer P W D, S C P W D, त्यांची सगळी टीम, ह्यांनाही सांगणार आहे की कामं करा, परंतु ह्या दर्जाची करा, जेणेकरून आता तुम्हाला पटणार नाही पत्रकार मित्रांनो, जो रूट होता त्या रूटवरचे रस्ते झाल्यानंतर ट्रॅफिकची समस्या पण कमी झालेली आहे. म्हणजे जे अडखळत अडखळत वाहनं जायची ते फटकन वाहनं जातात, त्याच्यावर ट्रॅफिक आता बऱ्यापैकी त्या रूटचं सुरळीत व्हायला मदत झाली. आपल्याला सगळ्यांना, आम्हाला जास्त करून आणखीन काम करावं लागणार आहे, आम्ही जरूर करू.
दादा, आरक्षणाची सोडत झाली आहे नगरपालिके महानगरपालिकेच्या, कसं साधारण शिवसेनेनं आक्षेप आक्षेप घेतलाय त्या संदर्भात शिवसेनेनं,
नाही, मी नाही बघितलं काय कुणी,
शिवसेना.
उबाठा गटानं
कारण
आरक्षण वेगळं पडलंय,
आरक्षण वेगळं पडलं तर
अरे आरक्षण
चुकीच्या पद्धतीने केला असा आरोप केला जातो.
नाही, मला नाही वाटत. मी ज प्रशासनात पस्तीस वर्ष काम करतो, वास्तविक हे अतिशय पारदर्शकपणे करण्याचा प्रयत्न केला जातो. काय कुणाचा इंटरेस्ट आहे चुकीचं करण्याचा? आरक्षणामध्ये वेगवेगळ्या घटकाला तिथं प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे म्हणूनही आपण आरक्षण टाकलंय. शेवटी सगळ्या समाजांना वाटलं पाहिजे की आम्हाला पण तिथं संधी मिळती, आणि हेच शिवशाहू फुले आंबेडकरांची विचारधारा आहे आणि तेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाचा आदर करून आपण त्याला रिस्पेक्ट देत असतो आणि पुढे जात असतो. मला वाटत नाही, परंतु काही पुरावे असतील तर त्यांनी दाखवावेत. संबंधित यंत्रणा त्याच्याबद्दलची माहिती घेतील आणि आपल्याकडं पूर्णपणे पारदर्शकता दाखवण्याचा प्रयत्न करतील.
दादा, दोन्ही.